नांदगावला साकारण्यात आले महाकालेश्वर ज्योतिर्लिंग प्रतिकृती. मोरया प्रतिष्ठान मंडळाने यावर्षी महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचा सादर केला देखावा. मध्य प्रदेशातील उज्जैन शहरातील महाकालेश्वर हे भगवान शंकराचे एक प्राचीन आणि पवित्र मंदिर आहे, जे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग एकमेव दक्षिणमुखी शिवलिंग असून हे स्वयंभू म्हणजे ते नैसर्गिकरित्या प्रकट झाले आहे असे मानले जाते. या ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. हे मंदिर भारतीय संस्कृतीत एक महत्त्वाचे स्थान असल्याने नाशिकच्या नांदगावमध्ये मोरया प्रतिष्ठान मेन रोडचा राजा या मंडळाने यावर्षी महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराची भव्य दिव्य अशी प्रतिकृती उभारली. या मंडळाचे हे यंदाचे 12वे वर्ष आहे. महाआरती विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते दररोज करण्यात येते. प्रसाद म्हणून रोज लाडूचे वाटप केले जाते. तसेच मंडळाच्या वतीने मोफत सिद्ध रुद्राक्ष वितरण भाविकांना केले जात आहे. लकी ड्रॉच्या माध्यमातून 12 भाग्यवान भाविक विजेत्यांना पैठणी वाटप करण्याचे आयोजन देखील या मंडळाच्या वतीने उद्याच्या 4 तारखेला केले जाणार असल्याचे सांगितले आहे. उज्जैनच्या महाकाल मंदिराप्रमाणेच सर्व नित्यपूजा व आरतीचे नियोजन हे मंडळ करत असून शहरातील भाविक दर्शनासाठी आणि देखावे सजावट पाहण्यासाठी मोठी गर्दी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नमस्कार, जय श्रीराम, जय महाकाल. यंदाचं मोरया प्रतिष्ठानचं 12वं वर्ष उत्सवाची परंपरा कायम राखत मोरया प्रतिष्ठानने यावर्षी उज्जैन येथील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती येथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही प्रतिकृती बघण्यासाठी तसेच महाकालेश्वरचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. महाकालेश्वर मंदिरामध्ये <clears throat> सिद्ध केलेले रुद्राक्ष येथे आपण भाविकांसाठी मोफत उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच महाकालेश्वर ज्योतिर्लिंग येथे ज्या पद्धतीने प्रसाद वाटप होतो तोच प्रसाद येथे आपण भाविकांना मोफत उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच पद्धतीने मोरया प्रतिष्ठानचं 12वं वर्ष असल्याकारणाने आपण येथे 12 भाग्यवान भाविकांना पैठण्यांचं वाटपसुद्धा करणार आहोत. परंपरा उत्सवाची, शान हिंदुत्वाची.